उघडल्यामुळे त्रास होत असताना गावकऱ्यांना समस्या, प्रत्येकी व्यक्तीला त्रास होत असताना कोणी ग्रामपंचायतकडे लक्ष नाही देत असल्यामुळे आम्ही इथे आलेले आहे. पूर्ण मंडळ इथे जमा आलेले गावकरी सदस्य, सरपंच साहेब, पोलीस पाटील, भाऊसाहेब, आपलं काय भाऊ?
आम्ही जे
जे समस्या गावकऱ्यांची ते सोडवण्याकरिता
जे गावकऱ्यांची समस्या आहे व जो ढोरं बांधतो इथे त्यांना आम्ही नोटीस देतोय. व 8 ते 8-15 दिवसात त्यांना ते काढायला सांगू आम्ही.
नोटीस देतो आणि त्यांना अंमलबजाव
भाऊसाहेब.
आणि इथे फ्लोर
हां, आणि इथे हे छत उचलल्यानंतर इथे 15 दिवसामध्ये आम्ही हे उचलल्यानंतर पेवर ब्लॉक बसवायचं ग्रामपंचायतचं नियोजन आहे.
ब्लॉक बसवाय. हां,
15 वीस तारखेपासून पेवर ब्लॉक बसवायचं नियोजन आहे.
गावकऱ्यांना ह्या उखडल्यापासून आणि घाणेरड्या पाण्यापासून गावाचं आरोग्य धोक्यात आहे. शाळेचं शेजारी शाळा आहे, त्या शाळेच्या मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. गावकऱ्यांचं हे एकच म्हणणं आहे की या ग्रामपंचायत याच्याकडे लक्ष देत नाही आहे. ग्रामपंचायतीने याच्या अगोदर 8 ते 10 नोटिसा त्या व्यक्तीला दिलेल्या आहे. सार्वजनिक वाचनालय आहे आणि धान्य दुकान आहे, इथं स्वतःचे ढोरं बांधणे, गायकोठा बनवून ठेवलेला आहे. याच्यामुळे गावकऱ्यांचं आरोग्य फार धोक्यात आहे.
हॅलो.
याची चौकशी शासनाने तात्काळ घ्यावी.
हो, आलो आलो. ये ठीक आहे, आपल्या आले आले.
बाहेर बाहेर.
हा, ठीक आहे, रेशन दुकानावर येऊन आले.
घ्या ना, बोल द्या ना सगळ्यांचं. चला, आपण ते नोटीस देऊन देऊन चालले.
काही तुमचं काय समस्या?
बरोबर आहे हो.
समस्या काही नाही, त्यांनी चांगल्या याच्यात चांगला परिसर स्वच्छ ठेवावा तेच म्हणणं आहे. हो, वाद न करता झालं पाहिजे बुवा, एवढंच आपलं म्हणणं आहे.
तुमचं काही
आरोग्याला धोका आहे बस, एवढंच सांगते.
आरोग्याला धोका आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे करायचं आहे. धन्यवाद.